ब्रम्हांडनायक श्री स्वामी समर्थांचे आज मितीला विविध तऱ्हेचे फोटो उपलब्ध आहेत. त्यातून त्यांच्या वेगवेगळ्या मुद्रा प्रतीत होतात, परंतु त्यांच्या फोटोची पहिली कथा मात्र मोठी रंजक आहे, ती आपण आजच्या भागात बघणार आहोत. संचारेश्वर ब्रम्हांडनायक श्री स्वामी समर्थ हे 1857 ते 1878च्या दरम्यान अक्कलकोट येथे वास्तव्यास होते. त्या दरम्यान अक्कलकोटात आणि अक्कलकोटाच्या पंचक्रोशीमध्ये लोकहितार्थ, बहुजन हिताय, बहुजन सुखाय यासाठी त्यांनी विविध तऱ्हेच्या लीला केल्या. त्यामुळे त्यांच्या दैवी सामर्थ्याचा सुगंध हा सर्वदूर पसरला. त्याच वेळेला व्यापारी वृत्तीच्या अमेरिकन कोडॅक कंपनीला सुद्धा वाटू लागले की एखाद्या भारतीय दैवी विभूतीचा फोटो आपल्या कंपनीत असावा. त्यासाठी कंपनीने त्यांच्या युरोपियन फोटोग्राफरला भारतामध्ये पाठविले. भारतामध्ये आलेल्या त्या युरोपियन फोटोग्राफरने दैवी विभूतीचा शोध घेता घेता अशी दैवी विभूती अक्कलकोटात आहे हे कळल्यावर तो अक्कलकोटामध्ये येऊन दाखल झाला. श्री स्वामी समर्थांचा फोटो घेण्यासाठी दाखल झालेल्या त्या आगाऊ युरोपियन फोटोग्राफरने श्री स्वामी समर्थांची परवानगी न घेता श्री स्वामींचे फोटो काढले. ते फोटो तेथे उपस्थित असलेल्या सेवेकऱ्यास तो दाखवू लागला. सेवेकऱ्यांनी सुद्धा कुतूहलाने ते फोटो बघितले तर त्यांना त्या फोटोमध्ये श्री स्वामी समर्थाऐवजी वेगवेगळ्या देवदेवता, उदाहरणार्थ गणपती, हनुमान, विठ्ठल यासारख्या विविध देवदेवता त्या फोटोत दिसू लागल्या. त्यावेळेला ते आश्चर्यचकित झाले की यात तर श्री स्वामी समर्थाव्यतिरिक्त वेगळेच देव दिसतात. त्यामुळे ते अतिशय आश्चर्यचकित होऊन फोटोग्राफरकडे बघू लागले.
उपस्थित सर्व सेवेकऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकून त्या आगाऊ फोटोग्राफरने ते फोटो श्री स्वामी समर्थांच्या हाती दिले. श्री स्वामी समर्थ कुतूहलाने त्या फोटोकडे पाहून खदखदा हसू लागले आणि त्याच्याकडे मिस्किलपणे पाहत ते म्हणाले, अरे या फोटोमध्ये मी तर माकडासारखा दिसतोय, मी माकड आहे काय रे, असे ते म्हणाले. तेव्हा स्वामींच्या तोंडून ते उद्गार ऐकल्यावर तो फोटोग्राफर अतिशय ओशाळला. त्याची ती दयनीय अवस्था पाहून दयाघन श्री स्वामी समर्थ त्याला म्हणाले, माझाच फोटो हवा असेल तर तू सायंकाळी सूर्यास्तानंतर फोटो घेण्यासाठी ये. सूर्यास्तानंतर श्री स्वामींनी आपणास फोटो काढण्यासाठी बोलावलेले आहे. आत्ताच्यासारखी फ्लॅशची व्यवस्था त्यावेळेला नव्हती, त्यामुळे फोटोग्राफरच्या मनात विचार आला की सूर्यास्तानंतर कसे फोटो काढता येतील. अशा अवस्थेतच सूर्यास्तानंतर तो श्री स्वामी समर्थांच्या पुढे आला. तेव्हा श्री स्वामी समर्थ त्यांच्या जवळच्या सर्व शिष्यगणासह तेथे बसलेले होते. त्यांनी सर्व साक्षी श्री स्वामी समर्थांनी फोटोग्राफरच्या मनात असलेली चलबिचल ओळखली. त्याच्याकडे पाहत ते म्हणाले, अभि तू फोटो निकाल. श्री स्वामींच्या आदेशानुसार त्या फोटोग्राफरने त्याही स्थितीत शिष्यगणांसह श्री स्वामींचे काही फोटो काढले. आजही ते फोटो चांगल्या स्थितीमध्ये उपलब्ध आहेत.